Sangli, Satara आणि कोल्हापूरकरांसाठी एक आनंदाची बातमी. येणाऱ्या रविवारी म्हणजेच 15 सप्टेंबरपासून हुबळी ते पुणे आणि पुणे ते हुबळी अशा दोन वंदे भारत एक्स्प्रेस सुरू होणार आहेत, ज्या दिवसाची आपण सर्वजण प्रतीक्षा पाहत होतो. आता थोडासा उशीर झाला आहे, पण उशिरा का होईना, परंतु वंदे भारत एक्स्प्रेस ही आपल्या पश्चिम महाराष्ट्रातनं धावणार आहे, ह्याच्यापेक्षा समाधानाची गोष्ट नाही आहे. तर मंडळी, ही जी गाडी आहे ही हुबळीहून सुटणार आहे आणि ह्या गाडीचे स्टॉप पुढील प्रमाणे असतील: धारवाड, बेळगाव, मिरज, कोल्हापूर, पुन्हा गाडी मिरजेला येणार आहे. मिरजहून सांगली, कराड, सातारा आणि पुणे असा या गाडीचा स्टॉप असणार आहे. आता तुम्ही मला म्हणाल की गाडी मिरजेतून पुन्हा कोल्हापूरला कशी जाणार आहे, तर आता याविषयी मी सविस्तर तुम्हाला सांगतो. तर प्रॉब्लेम असा आहे की आपल्या कोल्हापूरसाठी ज्या वंदे भारत मंजूर झाली होती, तर त्याचा रेक हा सध्या दुसरीकडे वळवण्यात आला आहे. तर त्या कारणानं ही जी हुबळीची वंदे भारत एक्स्प्रेस आहे, पुणे ते हुबळी, ही कोल्हापूरला जोडण्यात आली आहे. आणि सुरुवातीला त्यांची जी ट्रायल असणार आहे, तर त्याच्यामध्ये त्यांचं नियोजन असं आहे की पहिले 3 दिवस ही गाडी कोल्हापूरपर्यंत येईल आणि कोल्हापूर ते पुणे अशी जाईल आणि बाकीचे जे 2 दिवस असतात तर त्याच्यामध्ये गाडी ही थेट हुबळीहून निघेल आणि थेट पुण्याला जाईल. तर असं साधारण त्यांचं नियोजन आहे. कोल्हापूरसाठी अजून विशेष प्रयत्न सुरू आहेत की कोल्हापुरातून खास वंदे भारत सुरू करण्यासाठीचे, पण आता त्याला कितपत यश येते माहीत नाही. बट जर का हुबळी ते पुणे ही जर गाडी व्यवस्थितपणानं चालू झाली तर कोल्हापूरसाठी वेगळी जी वंदे भारत एक्स्प्रेस येणार आहे ती येण्यास देखील मदत होणार आहे. कारण इथं प्रतिसाद जर का चांगला मिळाला तर दुसरी वंदे भारत देखील लवकरच धावेल, ज्याची आपण प्रतीक्षा करतोय, खूप दिवस झालं वाट बघतोय. कोल्हापूर ते मुंबई दादर ह्या गाडीचा देखील प्रस्ताव लवकर मंजूर व्हावा हीच एक आपण आता विनंती करूया प्रशासनाकडं. आणि आता या पुणे ते हुबळी किंवा हुबळी ते पुणे या गाडीचे मी थोडक्यात तुम्हाला टाइम टेबल सांगतो. तर ही जी गाडी आहे ही हुबळीमधून पहाटे 5 वाजता सुटणार आहे आणि मिरजेत सकाळी 9 वाजून 15 मिनिटांना पोहोचणार आहे. आणि मिरजमध्ये या गाडीला 5 मिनिटांचा थांबा आहे आणि मिरजेहून पुन्हा ही गाडी जाणार आहे कोल्हापूरच्या दिशेने आणि कोल्हापूरला जवळपास 10:15 वाजता पोहोचणार आहे. कोल्हापुरात देखील 15 मिनिटांचा हॉल्ट आहे या गाडीला आणि कोल्हापुरातनं 10:30 वाजता ही गाडी सुटेल, ती निघेल थेट पुण्यासाठी. आणि कोल्हापूर ते पुणे जाताना देखील ही गाडी थांबणार आहे मिरजमध्ये, सांगलीमध्ये, कराडमध्ये आणि साताऱ्यामध्ये. तर आता हा थोडासा जे हुबळीतून लोक बसून पुण्याला जाणार आहेत त्यांच्यासाठी हा रूट तसा बघायला गेलं तर प्रॉब्लेमॅटिकच आहे, कारण वेळ हा भरपूर जाणार आहे, पण पर्याय नाही आहे. सध्या तरी ही रेल्वे अशीच याच मार्गाने जाणार आहे. आणि तुम्हाला कोल्हापूरवरूनच बसायचं आहे, कोल्हापूर ते पुणे वंदे भारतनंच प्रवास करायचं, तर कोल्हापुरातून आपल्या एक दिवसाआड ही गाडी आपल्याला नक्कीच मिळेल. बाकी ही जी गाडी आहे हिचा वेग हा 110 किलोमीटर पर आवर एवढा असणार आहे. पण याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे. तो प्रॉब्लेम म्हणजे असा की मिरज ते कोल्हापूर हा ट्रॅक डबलिंगचं काम अजून म्हणावं तेवढं कंप्लीट झालेलं नाही आहे. इलेक्ट्रिफिकेशनचं काम ऑलमोस्ट कंप्लीट आहे, बट ट्रॅक डबलिंगचं काम अजून पेंडिंग आहे. शिवाय सातारा ते पुणे मधला जो आदरकी सालपा घाट सेक्शन आहे, तर या घाट सेक्शनमध्ये वेग मर्यादा ताशी 50 किलोमीटर पर आवर एवढीच असणार आहे, किंबहुना त्यापेक्षा कमी असेल, कारण हा जो सेक्शन आहे घाट सेक्शन हा कंप्लीट 360 आहे आणि त्यामुळं इथं गाड्यांच्या स्पीडवरती हे नियंत्रण केलं जातं. तर हा एक प्रॉब्लेम आहे. तर इथं तर काय गाडी 110 पळू नाही शकत, पण बाकीच्या ठिकाणी मात्र नक्कीच गाडी 110 किलोमीटर पर आवरनं जाण्यास मदत होणार आहे. जिथं जिथं ट्रॅक डबलिंग आणि नवीन ट्रॅक जिथं टाकलेले आहेत त्या भागात सगळीकडं गाडीचं स्पीड हे 110 किलोमीटर पर आवर असेल. आणि रविवारी पुण्यामध्ये आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे या रेल्वेला ग्रीन सिग्नल दाखवणार आहेत आणि 11:45 हे इनॉग्रेशन होणार आहे व्हर्च्युअली. तर आता बघूया, अपडेट ज्या काय असतील त्या मी तुमच्यापर्यंत घेऊन येईनच. पण सध्या जर का तुम्हाला मिरजहून पुण्याला प्रवास करायचा आहे किंवा कोल्हापूरहून पुण्याला प्रवास करायचा आहे तर ही वंदे भारत तुम्ही नक्कीच चूज करू शकताय. फक्त आता कोल्हापूरला गाडी जाऊन पुन्हा मिरजमध्ये येऊन आणि त्याच्यानंतर पुन्हा पुण्याला जाणार हे थोडंसं म्हणजे वेळ खाणार आहे. जवळपास 2 तास याच्यामध्ये एक्स्ट्रा जाणार आहेत. त्यामुळं प्रवाशांचा कितपत प्रतिसाद मिळेल सांगू नाही शकत. तरी पण मी आवाहन करेन, ज्यांना शक्य आहे त्यांनी या गाडीनं प्रवास करा. आपल्या भागातून जर रिस्पॉन्स दिसला तर बाकीच्या वंदे भारत देखील इकडे येण्यास मदत होईल. ज्यांना कोल्हापूर आणि मिरजेहून कर्नाटकात जायचं आहे, म्हणजे हुबळी साईडला जायचं आहे, तर त्यांच्यासाठी मात्र ही गाडी चांगला ऑप्शन आहे, कारण थोडं कमी पैशांमध्ये एक चांगल्या हायटेक ट्रेनमधून आपल्याला ट्रॅव्हल करायची सुवर्ण संधी मिळणार आहे. तर नक्कीच या वंदे भारत एक्सप्रेसमधनं तुम्ही प्रवास करा आणि ज्या काही अपडेट्स असतील त्या मी तुमच्यापर्यंत घेऊन येतो. आजच्या ज्या सकाळ पेपरमध्ये ही जी बातमी आली होती त्याचा देखील फोटो मी या व्हिडिओमध्ये जोडतोय, जेणेकरून तुम्हाला अजून क्लिअरिटी मिळेल. धन्यवाद.